काय वाटतं तुम्हाला, काय मतदारसंघाचं चित्र जर पाहिलं तर कोण सामना?
प्रीती बंडच येते इथून निवडून.
प्रीती बंड पण काहून प्रीती बंडच का?
नाही नाही, सत्य आहे ते, मस्त बाई चांगली आहे.
काही नाही, रवी राणाला पाळायसाठी उभे आहेत फक्त, बाकी काहीच नाही. कामापुरते त्याला उभे गेले 27 जण.
त्याच्याबद्दल बोलतो ना दादा, एकरी 2.5 क्विंटल सोयाबीन झालं. आता वावरातून आलो, 300 रोज बायली आहे. शेतकरी मेला.
Parivartan news मध्ये तुमचं स्वागत करतो. बडनेरा मतदारसंघाची विधानसभा, पूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक सुरू आहे आणि अशातच प्रचाराचा जोर सुद्धा थंडावलेला आहे. पण तरीही बडनेरा मतदारसंघातील जनतेचा नेमका कौल काय आहे त्यासाठीच बोलण्याकरिता माझ्यासोबत इथले स्थानिक कार्यकर्ते आहेत, जनता आहे, त्यांच्यासोबत आपण बोलून घेऊ, त्यांचं मत जाणून घेऊ. दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार, निखिल घुमडे,
तुमचं गाव कोणतं?
परलाम.
काय वाटतं एकंदरीत जर बडनेरा मतदारसंघाचं चित्र पाहिलं तर काय सांगाल, काय वाटते?
एकंदरीत चित्र पाहिलं तर यावर्षीची निवडणूक ही एक सामाजिक आणि कार्यकर्ता या विषयावर आहे. म्हणजे नेता वर्सेस कार्यकर्ता ही अशी लढाई आहे. आपण जर पाहिलं तर तिकीट कापण्यापासून तर आतापर्यंत ज्या झालेल्या प्रचारापर्यंत असं वाटत आहे की एक विशिष्ट लोक असे की दबाव टाकून की बा फक्त कार्यकर्ता हा आमचा, जेव्हा निवडणूक येईल तेव्हा आमचा कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता हा एकजूट राहिला नाही पाहिजे. फक्त कोणत्याही पक्षाने एखादा व्यक्ती असा पुरस्कृत एखादा व्यक्ती ठरवला की त्याच व्यक्तीला मतदान झालं पाहिजे असं त्या लीडर लोकांना वाटत आहे. पण असं कुठेही असं दिसत नाही आपल्याला. कार्यकर्त्यांनी मनात ठरवलं आहे. आज काहीही अफवा येत आहे पण अफवा ही कुठल्याच गोष्टीवर काम करणार नाही आहे. फक्त ती कार्यकर्त्याच्या मनात किंवा जो वोटर आहे त्याच्या मनात जे आहे तेच होणार आहे. म्हणून कोण कितीही अफवा केली की आजच्या दिवसात, रात्रीच्या दिवसात पैशानं बदलेल, दबावानं बदलेल, असं कुठलंही प्रकरण आपल्या भातकुली किंवा बडनेरा मतदारसंघात घडणार. सरपंच जरी झाला ना तो मोठ्या गाडीनं फिरू शकतो.
तरी असं आम्हाला वाटतं.
आजही लोक म्हणजे माणुसकी जिवंत आहे आपल्या बडनेरा मतदारसंघात हे दिसून येत आहे. कारण की नाहीतर तुम्ही 500 रुपये रोजाशिवाय तुम्हाला माणूस मिळणार नाही. पण आज असे विशिष्ट कार्यकर्ते की स्वतःचा खर्च करून, देणगी करून त्या एका व्यक्तीला जमा करून देत आहे. कासाठी? त्या कार्यकर्ता हा जिवंत राहिला पाहिजे, माणुसकी जिवंत राहिली पाहिजे. ही निवडणूक माणुसकीच्या नात्यावर आहे. म्हणून प्रीतीताई बंड यांना जास्तीत जास्त लोकांना विजयी करायला पाहिजे. ही एक आमची मनधारणा आहे. म्हणून आम्ही फिरत आहे की कुठल्याही लोभाना प्रबोधनाला बळी पडू नका, कुठल्याही अफवेला बळी पडू नका. प्रीतीताई बंड ही निश्चितच भरपूर मोठ्या आघाडीवर आहे. हे एक मी एका कोण्या पार्टीचा विशिष्ट कार्यकर्ता म्हणून नाही बोलत आहे, एक सामाजिक.
आता बडनेरा मतदारसंघाची निवडणूक चालू आहे विधानसभेची, काय वाटतं तुम्हाला बडनेरा मतदारसंघात कोण बाजी मारणार?
बाजी असा अंदाज दिसते की बा रवी राणा बाजी रवी राणा, रवी राणा.
रवी राणा.
हा, रवी राणा म्हणजे बा अपंगाची पगार चालू केले, हा, श्रावण बाळाचे पगार चालू केले, दरवर्षी किराणाही देते, हा, लागले असलेले मदत म्हणजे कोणाचं लग्न असो कोणाचं काही असो, लग्न दुःखा सुखाला सामील आहे, मरण असो धरण असो कोणी ना कोणी हजर आहेच.
बरं, का बरं रवी राणा बाजी मारणार?
रवी राणा किंवा सुनील राणा हे हजर आहेतच.
बरं, मतदारसंघात टफ फाईट आहे म्हणते, कोणाकोणाची फाईट आहे?
त्यात म्हणजे shiv sena आणि हा ना आपल्या बाई आपली बंड, संजय प्रीती बंड.
shiv sena म्हणजे कोण?
तर आपल्यासोबत आणखी नागरिक आहे. काका, नाव काय तुमचं?
प्रकाश टापरे.
काय वाटतं तुम्हाला मतदारसंघात?
आम्हाला बोलता नाही येत नाही.
काय वाटतं पाहिजे, कोण मारेल?
आम्हाला रवी भाऊ.
रवी भाऊ.
हो.
कदम असतील, तुषार भारती असतील, रवी राणा असतील, प्रीती बंड असतील, असे अनेक दिग्गज मैदानात आहेत. तर यापैकी असं काय वाटतं, कोण विकास कामं करू शकतो?
हे काही नाही, रवी राणाला पाळायसाठी उभे आहेत फक्त, बाकी काहीच नाही. कामापुरते त्यांना उभे गेले 27 जण. चलो रवी राणाला पळा बस, हे त्याचा निर्धार आहे, बाकी काही नाही. चांगले आमदार रवी राणा असा माणूस आहे की इथले कामात आपल्या भातकुली तालुक्यात सोडून द्या, भरपूर काम आहे.
बरं, विद्यार्थ्याच्या रोजगाराचा प्रश्न आहे, तर असे अनेक प्रश्न आहेत, कोण सोडू शकतो?
हो, रवी राणा.
रवी राणा. काय तुमचं नाव काय?
राजू कोलटेके.
राजू कलटे. काय वाटतं बडनेरा मतदारसंघाची हवा?
रवी राणा.
रवी राणा.
विकास काम भरपूर आहेत त्यांचे आणि गोरगरिबाचा कैवारी आणि जे ज्यांना सहारा नाही, जे बेघर आहेत त्या लोकांना खूप मदत करतात. आणि
विजय विठ्ठल गजभिये मातकुले.
मग मला तुम्ही सांगा, काय बडनेरा मतदारसंघाचं चित्र काय आहे, कोणाची हवा असणार?
चित्र दोघांमध्ये फाईट आहे, रविभाऊ राणा आणि प्रीती बंडमध्ये. पण कसं आहे, लोकाला पैसा नको, लोकाला पाहिजे फक्त तीन गोष्टी: पाणी, शिक्षण, आरोग्य. गुरुकुल विद्यालय आमची शाळा आहे मोठी, तिथं तुम्ही जा लाईव्ह, किती शिक्षक आहेत तिथं टाइमपास साठी 3000 रुपये लोक म्हणा, शिक्षणच नाही लेकराले आमच्या, पैसेवाले लोकांना शिक्षण भेटून आलं, गरीबाच्या लेकराला शिक्षण नाही. मग आम्हाला काय पाहिजे? विकास काय म्हणतो? शिक्षण, आरोग्य आणि पाणी. पाण्याचा विषय 3 दिवसानंतर लढते. नंतर शिक्षणात आमचं गुरुकुल विद्यालय, कारण आजूबाजूला पुऱ्या तालुक्यातले लेकरं शिकतात तिथं. तुम्ही तिथं फक्त 3 शिक्षक आहात. इथली मोठी शिक्षण संस्था, कुठे गेले शिक्षक? काऊन नाही शिक्षक? कुठे गेले मंत्री संत्री? कुठे गेले का कोण आता म्हणजे एखादा शिक्षक देऊन तुम्ही तिथं गावातले कमीत कमी डीएड झालेले विद्यार्थी होते, हे होते, कोण नाही दिले गावातले लोक तिथं भरून, किंवा बाहेरचे कोण नाही आणले? शिक्षण नाही आमच्या गावात, काहीच नाही. फक्त तो राजकारणाचा विषय अलग आहे, पण फाईट राजकारण कसं असते हे सत्याचं चालू आहे आता.
बरं, शेतकऱ्याचं काय वाटतं तुम्हाला? शेतकऱ्याचे प्रश्न
शेतकऱ्याचा फाशी घेऊन मरून आले, शेतकऱ्याच्या बद्दल बोलूच नका दादा. एकरी 2.5 क्विंटल सोयाबीन झालं, आता वावरातून आलो, 300 बरोबर बायली आहे. शेतकरी मेला, काही शेतकऱ्याचा वारीस नाही कोणी. शेतकऱ्याले हमी भाव पाहिजे, कमीत कमी सोयाबीनले 10,000 रुपये, कापसाला 10,000 रुपये, त्याला काहीच नको. कर्जमाफी नाही पाहिजे, कर्जमाफी चुकीचा धंदा आहे. फक्त हमी भाव द्या, हमी भाव. आज सोयाबीन काय भाव खपून आलं? 3,000 रुपये. 3,000 विकलं, इकायचं लागते कापाचं 3,000 रुपये एकर. त्या कुठून करून काय करून खर्च. पण कसं आहे, एक विकास काय म्हणतात, विकास कामं केले, हे केले, विकास पाहिजे फक्त आरोग्य, शिक्षण, पाणी. आमच्या गावात तो विषय म्हणजे आमचा काय पुढे बनण्यासारखा मधला विषय आहे तो.
तर आपण तर बडनेरा मतदारसंघाचं जर चित्र पाहिलं तर रवी राणा असतील, प्रीतीताई बंड असतील, नितीन कदम असतील, असे अनेक दिग्गज, तुषार भारती असतील, असे अनेक दिग्गज मैदानात आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, कोण असला पाहिजे बडनेरा मतदारसंघाचा आमदार?
असं एक सांगू का दादा, ही निवडणूक हे कोण्या पर्टिक्युलर कोण्या व्यक्तीच्या विरोधात आहेच नाही. ही जी निवडणूक आहे ही विचारधारेच्या विरोधात आहे. ही जी विचारधारा ठरवलेली आहे ना प्रत्येक राजकारण्यानं, ते बीजेपी असो, shiv sena असो, काँग्रेस असो, जसे धनाढ्य आहे ना, यांना असं काय ठरवून ठेवलेलं आहे का आपण इलेक्शन आले पैसे फेकला का वोटर आपल्या मागे येते, आणि हे जे करते ते योग्यच आहे. ही निवडणूक आहे खरी जनतेच्या मनाची, का जनतेचे काय विचार आहे, जनतेच्या मनात काय आहे, ही खरी निवडणूक आपल्याला हे दाखवून देण्याची आहे. आणि प्रत्येकानं आपापल्या मनात ठरवून ठेवलेलं आहे काय करायचं, जनता तेच करणार आहे. पण हे जे म्हणतात ना एका रात्रीतून खेळ बदलू, हे बदलू, हे सर्व यांचे, कारण हे माहिती आहे ना की खेळ बदल आतापर्यंत तेच चालत आला ना, का आपण बा एका रात्रीतून खेळ बदलू शकतो, म्हणजे काय करू शकतो, पैसे फेकले का विकत घेऊ शकतो, हेच करू शकते ना एका रात्रीत. विचार विकत नाही घेऊ शकत, फक्त माणूस विकत घेऊ शकते. आता जनतेनं तेच ठरवलंय का इथली बडनेरा मतदारसंघातली जनता ही विकल्या जाणार नाही, हे त्यांच्या जे मनात आहे ते करू शकते. आणि खरोखर यांचा जो आहे ते आता जनतेनं सांगून दाखवून ठरवून ठेवलेलं आहे का यांची जी विचारधारा आहे बाब जनतेला विकत घेण्याची, ही चुकीची आहे. हे कोणत्या प्रत्येक पार्टी, म्हणून हे इलेक्शन कोण्या पर्टिक्युलर कोण्या व्यक्तीच्या विरोधात नाही आहे, हे त्यांनी नियुक्त केलेल्या विचारधारेच्या विरोधात आहे. म्हणून जनता हुशार आहे, जनता मूर्ख नाही आहे ना.
तर आपल्यासोबत आणखी काही लोक आहेत. आजोबा, नाव काय तुमचं?
आसवले, सोपान आसवले.
बरं, काय वाटतं तुम्हाला, काय मतदारसंघाचं चित्र जर पाहिलं तर कोण सामना?
प्रीती बंडाच येते इथून निवडून.
प्रीती बंड पण काहून प्रीती बंडच का?
नाही नाही, सत्य आहे ते मस्त बाई चांगली आहे, पोरगी चांगली आहे.
वर पण चालू आहे ना भाऊ.